हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. रोजच दिवसाची सुरुवात माझ्या किचनपासून होते. काय करणार, मुलाचं सकाळी स्कूल असतं, सो टिफिन बनवायचा असतो, सकाळचा ह्यांचा चहा वगैरे असतो, बऱ्याच गोष्टी असतात. त्याच्यामुळे ना व्हिडिओ इथूनच सुरुवात करावी लागते. बाकीचं काही तर क्लिनिंग वगैरे होतच नाही आहे, कारण वेळच भेटत नाही. सकाळी उठल्यापासून ते दुपारी 2:45पर्यंत ना एकदम बिझी रुटीन असते आणि आल्यानंतर ना खूप जास्त कंटाळा येतो. जरा वेळ बसते म्हणून जी बसते ना मी ती 4-4:30च वाजतात. एवढा वेळ मग बसणं होतं किंवा मोबाईल बघणं होतं, त्याच्यामुळे ना बाकीच्या गोष्टींसाठी वेळ भेटत नाही. खूप काही गोष्टी ठरवलेल्या असतात पण त्या नाही तर नाहीतच होत आणि मी अशा ठेवत असते पेंडिंग की मला कंटेंट पण पाहिजे असतो, मला हे करायचे ते करायचे, म्हणून मग घरातली कामं पण थोडीशी रखडली जातात. पण असू देत, चला आजचा दिवस आपण बघूया. दिवसाची सुरुवात तर खूप मस्त झाली आहे. पुढे काय होतंय, कसं होतंय, कसा दिवस जातोय ते पण तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. आणि हो, तुम्ही सगळेजण तर व्हिडिओ बघताय पण लाईक करायला विसरताय, तर नक्की व्हिडिओला लाईक करा, म्हणजे मला खूप छान वाटेल की उद्याचा व्हिडिओ बनवायला. I hope माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्या असतील. छान दिवसाची सुरुवात झालेली होती. माझा चहा ह्यांच्याबरोबर सकाळी झालेला होता. आता धनुषला चहाने दूध द्यायचं होतं कारण तो झोपेतून उठला होता. एकीकडे त्याच्यासाठी पाणी पण गरम करायला ठेवलं होतं आणि मला ना म्हणजे जेवणसुद्धा बनवायचं होतं. आधीच मी आंघोळीला जायच्या आधी प्रिपरेशन करून ठेवलेली होती, म्हणजे हे केलं होतं, बेसन पोळीचं जे पीठ होतं ना ते भिजवून ठेवलेलं होतं आणि कणिकसुद्धा मळलेली होती. आंघोळीहून आले की लगेच धनुसुद्धा उठला होता, त्याला चहा आणि दूध दिलं, पटकन चपात्या करून घेतल्या आणि आहे ह्याच गरम तव्यामध्ये ना बेसन पोळी बनवायला टाकली. मी कधी कधी विचार करते ना की ह्या तव्यामध्ये बेसन पोळी ना खूप मस्त होते, अजिबात खाली चिकटत नाही, काय नाही काय नाही. पण जेव्हा मी ह्याच तव्यामध्ये जेव्हा डोसा बनवत असते ना तेव्हा इतका चिकटतो आणि मला खूप म्हणजे खूप वैताग येतो. पण असू देत, लास्ट व्हिडिओच्या खाली भरपूर अशा कमेंट होत्या की तू डीमार्टमधून डोशाचा पॅन घे म्हणून, तर लवकरच घेणार आहे. आता इतक्यात तर काही डीमार्टमध्ये जाणं झालंच नाही, पण जेव्हा नेक्स्ट टाईम कधी जाईल ना तेव्हा स्पेशली ह्याच्यासाठी डोशाचा तवा घेण्यासाठी जाणार आहे, कारण आता तो लागतोयच घरामध्ये. बघा, मी धनुषला चहा आणि दूध दिलं होतं पण त्याने ना थोडंसंच पिलं, म्हणजे त्याला ना सर्दी झाली आणि सर्दी खोकला असेल ना की लहान मुलांना भूकसुद्धा लागत नाही. मग लहानांचंच काय घेऊन बसायचं, आपण पण तसंच करतो. आणि धनुषला घशामध्ये जास्त खवखव होत होती, ते त्याच्या ह्याच्या वागण्यावरून कळतच होतं, म्हणून म्हटलं जाऊ देत, नको जास्त फोर्स करायला. आणि बेसन पोळी त्याला खूप जास्त आवडते म्हणून मी बनवायला घेतली होती, नाहीतर मग दुसरं काहीतरी दिलं असतं.
त्याला जास्त बाकीच्या गोष्टी काही एवढ्या आवडत नाहीत आणि मला असं वाटतं की त्यानं सगळ्या गोष्टी खाव्यात. पण असं आहे ना की जे मी व टिफिनला देईल ना तो सगळं फिनिश करून येतो म्हणजे येतोच, त्याला त्या गोष्टी सगळ्या आवडतात. पण मुलांचं कसं असतं माहिती आहे का, जेव्हा त्यांना घरी आपण एकट्यांना खायला देतो ना तेव्हा त्यांना अजिबात खायचं नसतं. पण मुलांसोबत मग ते दोन घास चार घास आहेत ना जास्तच जातात. इथे मस्त अशी बेसनाची पोळी एकदम मऊ लुसलुशीत बनवून तयार झाली होती आणि सोबतच चपाती, असा साधा सिंपल धनूचा डबा होता. एकीकडे दूध गरम करायला ठेवलं होतं आणि आता माझं सगळंच आवरून झालं होतं. मला ना सकाळी सगळं आवरेपर्यंत ना खूप जास्त टेन्शन येतं. म्हणजे मी सकाळी लवकर जरी उठले ना तरी मला असं वाटतं की वेळेत आवरतंय की नाही, उशीर तर नाही ना होणार. मग त्याच घाई गडबडीत ना मी धनुषला पण पटकन उठवते, त्याला आंघोळ वगैरे घालून ना लगेच स्कूलचा ड्रेस घालून बसवते. कारण तो सकाळी जायच्या आधी तुम्हाला सांगितलंच आहे मी की आधी TV जास्त बघतो आणि मग माझं सगळं आवरेपर्यंत तो परत असा अस्ताव्यस्त होऊन जातो. मग परत आवरायचं आणि मग मी त्याला स्कूलमध्ये सोडून आले. आल्याच्या नंतर ना निवांत बसून राहिले, काहीच कामं केली नाहीत. कारण काय झालं होतं ना, जाताना पाऊस पडत होता त्यामुळे त्याला उचलून घेऊन जावं लागलं मला. त्याच्यामुळे मला ना आल्यानंतर ना खूप जास्त कंटाळा आला होता. म्हणून म्हटलं चला आता निवांत बसूया जरा वेळ, मोबाईल वगैरे बघितला आणि नंतर ना मग त्यालाच आणायला जायचा टायमिंग झाला. सो म्हटलं चला आता त्याला घेऊन येते आणि आल्यानंतर ना मग कामं करायला घेते. मी कधीपासून म्हणत होते की मला फ्रीज क्लीन करायचं आहे, कारण फ्रीजमध्ये असं अस्ताव्यस्त सगळं झालेलं असेल ना की मग आपल्याला कोणती पण गोष्ट काढताना ठेवताना किंवा जे काही नवीन भाज्या आणलेल्या असतील ना त्या ठेवताना थोडंसं कसं तरी वाटतं. आणि म्हणत होते ना फक्त करायचं करायचं पण राहूनच जात होतं. फ्रीजमध्ये एवढ्या सगळ्या वस्तू बसतात ना म्हणजे काय सांगायलाच नको. म्हणतात ना मूर्ती लहानपण कीर्तिमान, अशी काही गोष्ट आहे माझ्या फ्रीजची. भरपूर वस्तू त्याच्यामध्ये स्टोअर होतात. गावाकडून आत्ता मी येताना काही वस्तू आणल्या होत्या. मी तर बॅगमधले कपडे अजून काढलेच नाहीत. जे काही सामान मी आणलं होतं ना तेवढंच वरचं वरचं फक्त काढून घेतलं होतं. ते नारळ पण मी तसेच ठेवले होते. माझ्या माहेरी ना खूप मोठं नारळाचं झाड आहे आणि त्याला ना खूप छान छान नारळ येतात आणि एवढे मोठे मोठे नारळ येतात बरं का. खोबरं तर एवढं गोड आहे ना की काय सांगायलाच नको. कधी फोडेल ना तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल, एवढं मस्त आहे. मग ते नारळाची वरची साल का असते ना ती काढून आणलेली गावाकडून. आणि असेच जर हे नारळ वरती ठेवले ना तर त्या नारळांना तडा जातो, त्याच्यामध्ये पाणी असतं, मग नारळ लगेचच नासतो, आतून खराब होऊन जातो, मग यूजमध्ये सुद्धा येत नाही. म्हणून मी दरवेळेस काय करते, जेव्हा नारळ आणते ना तेव्हा ना असे सोलून आणते आणि आणल्यानंतर ना लगेच फ्रीजमध्ये ठेवते, ते थंडच राहतात तसेच, तडा वगैरे काहीच जात नाही. आणि कदाचित कधी कधी जातोच, जर जास्त दिवस राहिले ना तर तडासुद्धा जातो. पण म्हटलं लवकरात लवकर हे सगळे नारळ वापरून टाकूयात. काल रात्री आम्ही गेलो होतो भाजी आणायला, मग शेवग्याची शेंग, कोथिंबीर, कांदे, बटाटे असं काही काही आणलं होतं. ते मी ना फ्रीजमध्ये ठेवायचं होतं, म्हणजे कोथिंबीर वगैरे निवडून ठेवायची होती दुपारच्या वेळेमध्ये. म्हणजे मी तेव्हा धनुषला स्कूलला सोडून आले ना त्यावेळेस जरा वेळ बसून मग कोथिंबीर निवडून ठेवले होते फक्त फोनवरती बोलत बोलत. म्हणून मग ते काम माझं एक हलकं झालं होतं. फ्रीजमधलं सगळंच व्यवस्थित ठेवून घेतलं जेणेकरून ते बघायलाही छान वाटेल, काम करायलाही उल्हास वाटेल. त्यातल्या ग्लास ट्रे वगैरे मी काहीच काढलं नव्हतं. ट्रे फक्त बाहेर काढून पुसून घेतला होता, पण ग्लास काहीच नाहीत बाहेर काढले, तिथल्या तिथंच क्लीन करून घेतलं आणि सगळा फ्रीज मस्त चकाचक क्लीन करून घेतला आणि खूप छान वाटत होतं. सगळं काम आज मनासारखी होत होती. अजून पुढेही कामं करायचीच होती, पण म्हटलं थोडासा ब्रेक घेऊयात. धनुसाठी माझ्यासाठी चहा ठेवला होता, तेवढ्यात हे ऑफिसवरून आले आणि आज आमच्या इकडे सारखी लाईट जात होती. हे ऑफिसवरून आले लवकरच, त्याच्यामुळे मग मी सगळ्यांसाठी चहा ठेवला आणि वातावरण बघा किती मस्त झालं होतं बाहेरचं. तिघांनी गप्पा मारत मारत मस्त चहा घेतला आणि धनूचा होमवर्कसुद्धा घ्यायचा होता, म्हणून त्याला आधीच मी तयार करत होते बोलून बोलून की आता तुला होमवर्क करायला बसायचं आहे बरं का. आणि हे घरी आले ना की टीव्हीचा रिमोट मग ह्यांच्याकडे असतो, मस्त कॉमेडी वगैरे लावतात. त्यांना अशा रील्स बघायला किंवा जास्त मोबाईल बघायला ना अजिबात आवडत नाही. जे काही असेल ना मोटिवेशनल व्हिडिओ वगैरे टीव्हीवरती बघत राहतात आणि जास्तीत जास्त ना अक्षत गुप्तांचे पॉडकास्ट बघत बसतात. आणि ते ना त्यांचे जे काही बोलणं असतं ना ते सुद्धा मला कधीतरी असं वाटतं की नुसतं ऐकतच बसावं, कारण खूपच छान पॉडकास्ट असतात त्यांचे. आपल्याला त्यातून काहीतरी शिकायला पण भेटतं आणि बऱ्याच गोष्टी अशा असतात की ज्या आपल्याला माहीत नसतात, पण त्या त्या माध्यमातून आपल्यापर्यंत त्या पोहोचतात म्हणून. आणि त्यांचं असं आहे की जेव्हा आम्ही प्रवास वगैरे करतो ना, किंवा मी तुम्हाला सांगितलं की आम्ही सकाळचा चहा वगैरे घ्यायला बसतो, तर आमच्या पर्सनली गप्पा अशा काही नसतात, पण ते पॉडकास्ट बघितलेलं किंवा महाभारत अशा काही गोष्टी असतात ना, ते मग त्यांचा प्रयत्न असतो की नाही हिच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. मग आमच्या त्या गोष्टी जास्तीत जास्त असतात. ज्या गोष्टी मला खरंच समजत नाहीत ना, त्या कितीतरी पटीने त्यांना समजतात आणि त्यांना समजलं ना की त्यांचं म्हणणं असतं की काय नाही हिच्यापर्यंत पोहोचलंच पाहिजे, किंवा कोणते रस्ते असतील किंवा राजकारणातले काही गोष्टी असतील, अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी आत्तापर्यंत मला खूप जास्त समजून सांगितलेल्या आहेत आणि अजून पण सांगतात. त्या गोष्टी मला खूप छान वाटतात, ऐकायलासुद्धा छान वाटतात. कधीतरी मी यांना असं थोडंसं इग्नोर करते की काय यार हे सारखं सारखं मला सांगतात, पण जेव्हा दुसरा कोणत्या समोरच्या व्यक्तीला आपल्याला ती गोष्ट सांगावीशी वाटते ना, तेव्हा ती समोरची व्यक्ती ऐकत नाही. हे माझ्या बाबतीत पण कधीतरी होतं. मग मला थोडंसं वाटतं की नाही आपण ते जे सांगतायत ना ते आपण ऐकूयात, किंवा काही त्या महत्त्वाच्याच गोष्टी असतात त्या आपण आपल्या कानापर्यंत पोहोचल्याच पाहिजेत, जेणेकरून मी शिकते, ते मला शिकवतात आणि मी शिकल्यानंतर मी कधीतरी धनुषला पण ते शिकवेल. ह्याच्यासाठी मग मी जास्त लक्ष देऊन ऐकण्याचा प्रयत्न करत असते, पण कधीतरी होते मग चिडचिड असो. त्याच्यानंतर ना मग मी धनुचा होमवर्क घ्यायला सुरुवात केली, पण त्याला ना त्याचं म्हणणं असं होतं की मम्मी नाही तू इथे यायचं नाही, तुम्ही दोघं पण बाहेर बसा, म्हणजे मी एकटा बेडरूममध्ये बसतो आणि तुम्ही दोघंजण हॉलमध्ये बसा, नाहीतर मी हॉलमध्ये बसतो तुम्ही दोघंजण बेडरूममध्ये बसा. इतकं तो सांगत होता ना, बापरे बाप, म्हटलं ह्याला आत्ताशी कळायला लागले, पण हा भरपूर त्रास देतोय आपल्याला आणि पुढे जाऊन तर कसं होणार आहे काय माहिती. त्याच्यानंतर मग मी परत घरातली कामं करायला सुरुवात केली. म्हणजे मी जेवण वगैरे सगळं बनवलं होतं, शेवग्याची शेंगा आणि बाजरीची भाकरी मस्त बनवून झाली होती. साधं सिंपल जेवण होतं म्हणून.
म्हटलं आता बसण्यापेक्षा थोडंसं काहीतरी करूयात. धनुष पण त्याचा तो ना इंग्लिशचा होमवर्क करून घेत होता. तोपर्यंत म्हटलं बाकीचं आपण काय आहे ते करायला सुरुवात करूयात. ज्या मला हे खूप दिवसापासून मी पेंडिंग ठेवलं होतं, कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मला काहीतरी कंटेंटसुद्धा पाहिजे असतो की रोज रोज तुमच्यासोबत काय शेअर करायचं ह्याचा विचार केलेला असतो. म्हणून मी कामं पेंडिंग ठेवते, पण ते जास्तच पेंडिंग राहतात. भरण्या वगैरे घासून खूप दिवस झालं होतं मी पण मला ना भरण्यासाठी टाईम नव्हता भेटला आणि पेंडिंगसुद्धा ठेवलं होतं. चला म्हटलं आज वेळसुद्धा आहे आणि व्हिडिओसुद्धा आपला अर्धवट राहिलेला आहे तर कंप्लीट होऊन जाईल. आणि बऱ्याच वेळा अशा कमेंट आल्या आहेत की ह्या ज्या भरण्या दिसत आहेत ना त्या ग्लासच्या आहेत का, तर हो, ह्या ग्लासच्या आहेत. वरचं झाकण पण त्याचं खूप छान आहे आणि दिसतात पण खूप छान. जेव्हा मी हे तर काहीच ठेवत नव्हते ना त्यावेळेस इतकं भकास वाटत होतं ना, आणि आता खूप छान वाटतंय. मी खरंच खूप जास्त सर्च करते मीशोवरती, मला किचनमध्ये काही घ्यायला भेटतंय का किंवा कमी प्राईजमध्ये चांगल्या चांगल्या वस्तू भेटतात का, पण मला म्हणाव्या अशा वस्तूच भेटत नाही आहेत. कारण ना थोडंसं युनिक काहीतरी पाहिजे. आणि मी नेहमीच ह्यांना म्हणते की इथं काहीतरी आपण रॅक वगैरे घेऊयात ह्याच्यावरती काउंटर टॉपवरती ठेवण्यासाठी. पण ह्यांचं नेहमी असं मत येते की आधीच ते छोटं आहे, तो घेणार आणि परत तिचं जागा कमी होणार, त्यापेक्षा असंच आहे ना मोकळं तर तसंच राहू देत. ह्याच्यावरती तुम्हाला काय वाटते ना ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला सजेशन पाहिजे आहे की घेऊ काय का नको काय, कारण छोटं असल्यामुळे मी पण जरासं प्रश्नात पडले की घेऊ का नको म्हणून. आणि तुमच्या भरपूर जणांच्या अशा रोज कमेंट असतात इंस्टाग्रामलासुद्धा आणि यूट्यूबलासुद्धा की होम टूर कधी देणार आहे. तर मी ना अजून अशी काहीच तयारी नाही केली, म्हणजे जे डेकोरेशनचं सामान मला घरात घ्यायचं ना ते अजून काहीच येत नाही आहे. म्हणजे विचार केला होता की हळूहळू सगळ्या गोष्टी घ्यायच्या, पण नाही ते पॉसिबल होते. पण बघू लवकरच कधीतरी ना मी तुमच्यासोबत माझी ना जे काय आपलं माझं 1 BHK flat आहे ना कसा डेकोर हे केला आहे ना ते तुम्हाला नक्की शेअर करेल. इथं बोलता बोलता माझं सगळं आवरून झालं होतं, मस्त जेवणसुद्धा तयार होतं. आणि ह्या जेव्हा भरण्या सगळ्या भरल्या जातात ना तेव्हा तर वेगळाच काहीसा लुक येतो. रात्रीच्या जेवणासाठी ना मस्त शेवग्याची भाजी बनवली होती, फक्त लसूण खोबरं टाकून आणि शेंगदाण्याचा कूट टाकून बनवलं होते. मसाला वगैरे काहीच यूज केलेला नव्हता. संध्याकाळी ह्यांनी ऑफिसवरून येताना ना कॅडबरी आणली होती आणि मी चहा ठेवल्यानंतर ना त्यांनी दाखवली, त्याच्यामुळे आम्हाला तेव्हा काय खायला भेटली नाही. पण आता जेवण झाल्यानंतर ना चान्सच पाहिजे असतो काहीतरी स्वीट खायचा. तसं तर आम्ही स्वीट थोडंसं कमी केले कारण धनूसाठी आणि मला पण थोडासा दाढांचा वगैरे प्रॉब्लेम आहे म्हणून. पण म्हटलं चला आता आणलीच आहे ना तर तिघांनी मिळून खाऊयात म्हणून. खूप भारी वाटतं असं न सांगता काही एखादी गोष्ट आणली तर, भले ती 1 रुपयाची असू देत, पण त्याच्यामागे भावना महत्त्वाच्या असतात आणि आपल्याला पण जो आनंद होतो ना तो काही वेगळाच असतो.
जेवण वगैरे आवरून घेतलं. हे खाली गेले होते, म्हणजे बाहेर गेले होते, त्यांचं काम होतं म्हणून. तोपर्यंत म्हटलं चला आता मी माझी घरातली कामं आवरून घेते. धनुषची गाडी ना ती खेळण्यापेक्षा कमी, पण तिचा लाईट म्हणूनच जास्त यूज होतोय. ती अशीच असते, नेहमीच ऑन ठेवतो आणि त्याचं त्याचं खेळणं सुरू असतं. इथे मी झाडू मारायला घेतल्यानंतर ना मला समजलं की लाईटचा फोकस पडतोय म्हटल्यानंतर हे ना गाडीची लाईट चालू ठेवली आहे. आणि ना जेव्हा गावाकडून धनुष यायचा ना त्यावेळेला त्याला खूप जास्त त्रास व्हायचा, म्हणजे त्याला इथं करमत नसायचं. पण जशी गाडी घेतली आहे ना तसं आम्ही गावाकडून कधी पण येऊ देत, पण तो नेहमीच ना गाडी आले ना की ती गाडी बघत बसतो, त्याच्यामुळे त्याला खूप जास्त आनंद होतो आणि मग गावाकडची आठवणसुद्धा होत नाही. गेले 4-5 वेळेस झालं असाच करतोय तो, अजिबात रडत नाही आल्यानंतर ना. फक्त जे काय त्याचं गाडीवरती पसारा वगैरे असेल ना तो सगळा उचलून ठेवायचा आणि खेळायचा, मग त्याचं हेच सुरू राहतं सारखं. संध्याकाळची ही सगळी क्लिनिंग करून झोपलं ना की मग खरंच सांगते मॉर्निंग एवढी फ्रेश होते ना, म्हणजे काय सांगायलाच नको. पण कधीतरी एखाद दिवशी असं होतं ना की झाडू नाही मारलं तर मग सकाळी उठल्या उठल्या ना असं वाटतं की कधी झाडू मारते कधी पसारा आवरते असं होतं. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणेच बेडरूममधला कितीही पसारा झोपताना व्हायचा ते होतो. सकाळी उठल्यानंतर ना सगळीकडं कपडे, धनुषची खेळणी, त्याची बुक्स सगळं इकडं तिकडे पडलेलंच असतं. झाडू वगैरे मारून घेतला आणि आमच्या जेवणाची फक्त भांडी होती. स्वयंपाकाची भांडी मी आधीच घासलेली होती कारण लवकर स्वयंपाक आवरला होता. कुकर आणि आमची 2 ताटं, डिश एवढेच भांडी होती बस, बाकी काहीच भांडी नव्हती. चला म्हटलं लगे हात ती पण घासून टाकते, म्हणजे सकाळचा लोड कमी होतो. आजकाल काय होते ना, थोडंसं भांड्यांकडे दुर्लक्ष होते, संध्याकाळी भांडी घासली जात नाही आहेत. पण जेव्हा संध्याकाळची भांडी घासत नाही ना तेव्हा घरामध्ये कॉक्रोचचं प्रमाण जास्त प्रमाणामध्ये दिसून येतं. माझं आवरून झाल्याच्या नंतर ना आम्ही गेलो होतो बाहेर, म्हणजे हे तर ऑलरेडी खाली गेलेच होते. म्हटलं चला आता आपण पण जाऊयात म्हणून ठरलं की बाहेर कुठेतरी फिरून येऊयात. संध्याकाळच्या वेळेला एवढा मस्त काळोख पडलेला होता आणि छोट्या छोट्या लाईट लागलेल्या होत्या, त्याच्यामध्ये फिरायला खूप छान वाटतं. आणि काही खाऊ किंवा न खाऊ, पण नुसतं फिरायला जाण्यात पण एक वेगळाच आनंद असतो. एका ठिकाणची पाणीपुरी उघडी, म्हणजे दुकान उघडं होतं. चला म्हटलं पाणीपुरी खाऊयात. आता थोड्या दिवसामध्ये पाणीपुरी खायचा का नाही हा प्रश्न पडणार, कारण 25 रुपयाला एक प्लेट झाली आहे. पहिलं 20 रुपयाला होती तर काही वाटत नव्हती. आणि मला तर नक्कीच वाटते की पाणीपुरीची प्लेट ना 100% 30 रुपयांवरती जाणार म्हणजे जाणारच. एवढे 60 रुपये घालवायला एका टायमिंगला काही परवडणार नाही, म्हणजे ते मनाला पण चांगलं वाटत नाही. आणि काय होतं, मधून अधून पाणीपुरी खाणं होतंच. संध्याकाळी आल्यानंतर ना मग पहिलं म्हटलं आता स्किन केअर करून घेऊयात. बाकी तर मी काय करत नाही, म्हणजे खरंच मनापासून सांगते. व्हिडिओसाठी तयार व्हायचं असेल ना तरी एकदम साधी सिंपल तयार होत असते. आणि रोज संध्याकाळी मात्र न चुकता म्हणजे तोंडाला साबण वगैरे लावते, एवढंच असते. बाकी रुटीन काहीच नसतं. आणि बऱ्याच जणांना वाटतं की मी कोणता साबण यूज करते, तर ना मी मैसूर सोप यूज करते. गेले 4 वर्ष झालं मी तो यूज करते, पण मला ना त्यानेच खूप जास्त चेहऱ्यावरती फरक पडला आहे, पिंपल्स वगैरे कमी झालेत आणि चेहरा पण खूप जास्त ग्लो करतो.
आणि म्हैसूरची डाळ असते ना, ती पण आपल्या स्किनसाठी खूप चांगली असते असं म्हणतात. मी आत्तापर्यंत कधी यूज नाही केली, पण मी हा सोप यूज करते ना तर मला खूप जास्त फरक पडला आहे. चला तर मग मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की लाईक करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.